तर विद्यार्थ्यांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आयटीआयचे प्रवेश सोमवारपासून आता सुरू होणार आहेत. तर कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत, त्यानंतर यंदा काय बदल झालेले आहेत, त्यानंतर 1,48,568 जे काही जागा आहेत ते कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या विभागामध्ये आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही आयटीआयचे जे काही प्रवेश सोमवारपासून आता होणार आहेत, तर 2 दिवसामध्ये वेळापत्रक इथं जाहीर होणार आहे. त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर जे यामध्ये जे काही विभाग आहे, तर आयटीआयमधील यंदाच्या जे काही जागा आहेत तर त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, तर यामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी किती आहेत. त्यानंतर इथं जे काही खाजगी आणि शासकीय अशा 2 जागा आहेत, तर त्यामध्ये पहिलं जे आहे आपण अमरावती पाहणार आहे. तर अमरावतीमध्ये 15,988, तर त्यामध्ये खाजगी जे आहे ते 4,144, तर एकूण जे आहे 20,132 असे जे काही अमरावती विभागामध्ये आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर 14,092, त्यानंतर खाजगीमध्ये जे आहे 6,736, त्यानंतर एकूण जी जागा होणार आहेत 20,828. त्यानंतर मुंबईमध्ये 15,676, त्यानंतर खाजगीमध्ये जे आहे 4,460, अशी टोटल जे होत आहे ते 20,136. तर नागपूरमध्ये जे आहे 14,552, तर त्यामध्ये खाजगी जे आहे 12,856, असे जे आहे 27,408. त्यानंतर नाशिकमध्ये जे आहे 14,892, त्यानंतर खाजगीमध्ये जे आहे 15,924, त्यानंतर एकूण जे आहे 30,816. त्यामध्ये जे आहे पुणे मध्ये जे आहे 17,164, त्यानंतर खाजगीमध्ये जे आहे 12,084, त्यानंतर टोटल जे आहे 29,248. तर असे जे काही इथं तुम्हाला इथं एकूण संख्या दाखवण्यात आलेली आहेत. त्यानंतर याचे जे काही अमरावती, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, तर अशी जे काही संख्या इथं होत आहे. तर सर्व जे काही संख्या आहे यंदाच्या ते आता 1,48,568 जागेसाठी जे काही इथं प्रवेश आयटीआयचा होणार आहेत. त्यानंतर ऑनलाईन घरबसल्या तुम्ही तुमचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, फेऱ्या कशाप्रकारे होणार आहे, त्यानंतर ऑप्शन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, जर फॉर्ममध्ये जर चुकी झाली तर फॉर्म दुरुस्त कशाप्रकारे करायचा आहे, सर्व व्हिडिओज, त्यानंतर कास्ट वाईज पेमेंट कशाप्रकारे करायचं आहे, A to Z आयटीआयबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आयटीआयबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.